ladki bahin yojana. आणि जर तुम्ही खास करून जर लाडक्या बहिणी मराठवाड्यामधील असतील तर तुमच्यासाठी एक न्यूज खूप महत्त्वाची अपडेट सर्वात अगोदर सांगतो आहे, ती म्हणजे बघा की मराठवाड्यामधील जर का तुम्ही माता भगिनींनी फॉर्म भरला असेल आणि आत्तापर्यंत फॉर्म मंजूर झाला नसेल तर रिपीट करतो आहे, परत तुम्हाला म्हणजे तुमच्या मनामध्ये शंका कुशंका नको. जर तुम्ही फॉर्म भरला आणि तुम्ही कोण फक्त सबमिटचा मेसेज आला पण मंजूर झालाच नाही, अजून मंजूर फॉर्म झालाच नसेल आणि तुम्ही मराठवाड्यामधून असताल तर बघा एक अपडेट, म्हणजे चांगले अपडेट नाही हालाकी हालाकी ही बघा पंचावन्न हजार ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचे अर्ज मंजूरच केलेले नाहीत. मग आता तुम्ही म्हणाल की ही न्यूज जी आहे कोणत्या महिन्याच्या संदर्भात असेल, तर त्याचं उत्तर आहे की समजा तुमचा फॉर्म जुलै महिन्यापासून तर ऑक्टोबर पंधरामध्ये किंवा तुम्ही या कालावधीमध्ये कुठे जरी भरला असेल या जुलै महिन्यापासून, मग जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, आता ऑब्व्हियसली डिसेंबर ऑक्टोबरच्या पंधराच्या नंतर तर काही फॉर्मच भरणं बंद आहे ना, बरोबर की नाही? परंतु जुलै ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान जर फॉर्म असेल तर आणि तुमचा फॉर्म जर का मराठवाड्यातला असेल आणि तुमचा फॉर्म मंजूर झालेला नसेल तर कदाचित तुमच्यासाठी एक बॅड न्यूज असू शकते, ती म्हणजे पंचावन्न हजार अर्ज रद्द केलेले आहेत. साधा नंबर नाही, छोटा नंबर नाही, पंचावन्न हजार लाडक्या बहिणींना जे भविष्यामध्ये जे एकवीसशे रुपये मिळणार होते, पंधराशेचे एकवीसशे रुपये वाढणार होता हप्ता, तर तो मिळणार नाही. पण याच्यामध्ये पण एक खास करून सांगतोय, या पंचावन्न हजार जे काही लाडक्या बहिणींना आहे त्यांना मी परत विनंती करतो आहे, कोणत्या कारणामुळे जे आहे तुमचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे हे जाणून घ्या आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की मी पात्र आहे तर परत जे आहे ट्राय करायला काय हरकत नाही, त्या संदर्भात मी बोलेल तुम्हाला. पण खूप महत्त्वाचं म्हणजे बघा, अर्ज नामंजूर झाले म्हणजे योजनेतनंच अपात्र, अशा प्रकारची घटना ही जी आहे मराठवाड्यामधील जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या संदर्भात जी आहे झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, तुम्हाला हे माहिती पाहिजे की जर माझा फॉर्म मंजूरच झाला नसेल तर आत्ता सध्या अपडेट काय आलेली आहे, तर तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर अगदी खात्रीलायक विश्वसनीय माहिती दिली जाते, अजिबात जास्त आरडाओरडा न करता साध्या सिंपल तुम्हाला समजेल या भाषेमध्ये सांगतो. परत सांगतो, जर तुमचा फॉर्म मंजूर झाला नसेल आणि तुम्ही मराठवाड्यामधून येत असाल किंवा मराठवाड्यामधून तुम्ही फॉर्म भरला असेल तर मराठवाड्यामध्ये आतापर्यंत एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा फॉर्म टाकलेले आहेत आणि या एवढ्या अर्जांपैकी बघा पंचावन्न हजार तीनशे चौतीस अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. म्हणजेच यांना इथून पुढे पैसे मिळणार का नाही, कारण की त्यांचे फॉर्म झालेले आहेत रद्द. आता रद्द कशामुळे झालेले आहेत? प्रत्येक लाडक्या बहिणीचं वेगवेगळं कारण असू शकतं, एक कारण नसणार. त्यामुळे लक्षात ठेवा, ही न्यूज जी आहे ही फक्त बॅड न्यूज फक्त मराठवाड्यातील लाडक्या बहिणींसाठीच आहे आणि त्यांच्यासाठीच ज्यांचे फॉर्म मंजूर झाले होते त्यांच्यासाठी नाही, ज्यांचे फॉर्म मंजूर होणे बाकी होतं त्यांच्यासाठी. रिपीट सांगतोय, ज्यांचे फॉर्म मंजूर झाले त्यांनी काळजी करायची गरज नाही, कोणी तुम्हाला चुकीच्या पद्धतीने माहिती देईन, अजिबात लक्ष देऊ नका. ज्यांचे फॉर्म मंजूर होणे बाकी होतं त्यांच्यासाठी ही जी आहे थोडी जरा आपण म्हणूयात चांगली न्यूज नाही बघा, थोडी म्हणल्यापेक्षा चांगली नाहीच ऑब्व्हियसली, कारण बिचाऱ्या माता भगिनी त्यांना वाट असते, म्हणजे खूप आतुरतेने वाट पाहत असतात, त्यांना वाटतं आज मला पैसे येतील उद्या, आणि इथून पुढे या योजनेचे जे लाभार्थी आहेत ते लक्की राहणार आहेत. का? कारण त्यांना येणाऱ्या टायमामध्ये वर्षानुवर्षे पैसे मिळत राहणार आहेत. एकवीसशे रुपये सोपी अमाऊंट नाही आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. बघा बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी विचारलं ऑक्टोबरचा फॉर्म आहे मंजूर झाला नाही, त्यानंतर बघा पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म भरला आहे, अजून काहीच मेसेज आलेला नाही. अंगणवाडीमधून सांगण्यात आले होते की आम्हाला अजून माहिती जी आहे त्यांना मा मिळालेली नाही असं त्यांना सांगण्यात आलेलं होतं. आता खास करून तुम्ही जर समजा मराठवाड्यामधून जर का फॉर्म टाकलेला असेल, मग तो कोणत्याही तारखेचा असो, जर तुमचा फॉर्म अजून पण मंजूर झालेला नसेल तरच तुमच्यासाठी ही न्यूज होती. ती म्हणजे न्यूज काय आहे की तुमचा फॉर्मच मंजूर नाही, मराठवाड्यामधून असताना तर पंचावन्न हजार लाडक्या बहिणींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत. आत्ता ताजी बातमी आहे, अगदी फ्रेश माहिती तुम्हाला मी देण्याचा आणि पटकन देण्याचा प्रयत्न करतो. आणि या चॅनलवर अतिशय विश्वासाने खात्रीने ज्या लाडक्या बहिणी जुटलेल्या आहेत त्या अगदी प्रामाणिकपणे आपली अपडेट त्यांना माहिती आहे की इथे कुठल्याही प्रकारची बडून चढून किंवा चुकीच्या पद्धतीने माहिती दिल्या जात नाही आणि ऑब्व्हियसली ती होणार पण नाही, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. पण लाडक्या बहिणी ज्या आहेत, आता मी या पंचावन्न हजार लाडक्या बहिणीने पुढे काय करायचं या संदर्भात पण मी या चॅनलवर मा तुम्हाला जे आहे मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, काय काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले होते त्यांना कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही. आता या पंचावन्न हजार ज्या लाडक्या बहिणीने पुढे काय करायचं याबद्दल पण मी बोलणार आहे, पण तुर्तास लक्षात ठेवा ही बॅड न्यूजच आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण की ऑब्व्हियसली कुणाची तरी आशा असती आणि त्या आशा पायीच त्या भरत असतात. परंतु गव्हर्नमेंटनं त्यांना जे नियम आहेत त्या नियमाच्या आधारावर त्यांना अपात्र केलं. आता दुसरा मुद्दा की आपला जो काही फेब्रुवारीचा आठवा हप्ता आहे, काही लोक तुम्हाला सांगतील की आठव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे, तर अजिबात अफवावर विश्वास ठेवायचा नाही. आठवा हप्ता जो म्हणजेच काय फेब्रुवारीचा जो हप्ता आहे त्याचं आणखी वितरण सुरू झालेलं नाही. येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये वितरण सुरू होण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे रेडी राहा, पटपट तुमच्या खात्यामध्ये जे पैसे जमा होतील. पण या बारा बँकेतच येतील, या बारा जिल्ह्यातच येतील असं काही नाही आहे, या दहा जिल्ह्यामध्येच येतील, पाच जिल्ह्यामध्ये येतील असं अजिबात नाही. तशा प्रकारची कोणतीही अपडेट आली तर मी तुम्हाला नेहमी देतो, पण आतापर्यंत आपल्या चॅनलवर एकही तसा व्हिडिओ आलेला नाही, म्हणजे याचा अर्थ तसं घडत नाही, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.